नमस्कार मित्रांनो, Teacher Factory या आपल्या चॅनलवर आता M.Phil ही जी पदवी आहे, या पदवीला मान्यता नसणार आहे. तर या ठिकाणी आता पुढे काय असणार आहे, तर या किंवा सध्या ज्या M.Phil पदवी आहेत, तर अशा पदव्यांना या ठिकाणी काय केलं जाणार आहे, तर याचं सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. नुकतंच या ठिकाणी UGCनं हे एक पत्र जाहीर केलेलं आहे, तर या पत्रानुसार आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे. तोपर्यंत या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून स्पर्धा परीक्षा तसंच शिक्षक भरती या ठिकाणी शिक्षकांच्या संबंधित सर्व अपडेट्स तुम्हाला या एकाच चॅनलवर भेटणार असल्यामुळे आपण सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करायचे आहेत. तर या ठिकाणी आपण बघूया, M.Phil पदवी मान्यता प्राप्त नाही, कोणीही प्रवेश घेऊ नका UGC. तर युनियन ग्रँट कमिशन यांनी सांगितलेलं की कोणीही UGCला घ्यायचं नाही आहे. विद्यार्थ्यांना या ठिकाणी केलेले आहे सावध. तसंच त्यांनी विद्यापीठांना सुद्धा इशारा दिलेला आहे, 2022पर्यंतचे प्रवेश मात्र वैध असतील असं यांनी सांगितलेलं आहे. तर आपण डिटेल्स न्यूज बघूया. लोकमत न्यूज नेटवर्क, नवी दिल्ली. मास्टर ऑफ फिलॉसॉफी म्हणजेच M.Phil ही जी मान्यताप्राप्त पदवी नाही, त्यामुळे M.Phil अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यापासून विद्यापीठ अनुदान आयोगानं विद्यार्थ्यांना सावध केलेले आहे. तसंच हा अभ्यासक्रम सुरू करणाऱ्या व त्याला प्रवेश देणाऱ्या विद्यापीठांना देखील UGCनं कडक इशारा दिलेला आहे. M.Phil अभ्यासक्रमासाठी काही विद्यापीठांनी प्रवेश प्रक्रिया सुरू केल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि M.Phil ही मान्यताप्राप्त पदवी नाही. UGCचा PhD पदवीसाठीचा किमान मानके आणि किमान प्रक्रिया, किमान मानके आणि प्रक्रिया विनिमय 2022च्या नियम क्रमांक 14मध्ये म्हटलेलं आहे की उच्च शिक्षण संस्थांना जर M.Phil अभ्यासक्रम सुरू करण्यास मनाई करण्यात आली आहे. ही माहिती UGCचे सचिव मनीष जोशी यांनी दिलेली आहे. त्यांनी 2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये M.Phil अभ्यासक्रमासाठी सुरू केलेली प्रवेश प्रक्रिया तात्काळ बंद करावी असे आदेश UGCने विद्यापीठांना दिलेले आहे. मात्र 2022पर्यंतचे जेवढे प्रवेश असतील ते सर्व 2022पर्यंतचे प्रवेश या ठिकाणी वैध मानण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी आता M.Phil ही स्वतःची हरवून बसला शान, याचं काय कारण आहे? तर या ठिकाणी आपण बघू शकता, किमान मानक आणि PhD पदवी पुरस्कार प्रक्रिया नियम 2022च्या मसुदा UGCच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आला होता. पुढील शैक्षणिक वर्षापासून M.Phil बंद केले जाईल असं त्यात नमूद करण्यात आलं होतं. तरीही काही विद्यापीठांनी मात्र M.Phil अभ्यासक्रम सुरू ठेवला असून त्यामुळे त्यांना UGCने इशारा दिलेला आहे. तर M.Phil अभ्यासक्रम जो आहे तो स्वतःची शान हरवून बसला आहे. महाविद्यालय विद्यापीठामध्ये प्राध्यापक होण्यासाठी M.Phil अभ्यासक्रम पूर्ण करणे हे काय होतं, आवश्यक असल्याची अट 1990च्या दशकापासून या ठिकाणी काय होती, चालू होती. मात्र आता त्याला आपण या ठिकाणी UGCनं ताप दिलेला आहे. तर या ठिकाणी M.Phil हा जो आहे पदव्युत्तर अभ्यासक्रम म्हणून ओळखला जातो असला तरी तो डॉक्टरेटशी जास्त नाते सांगणारा आहे. पदव्युत्तर शिक्षण घेतलेले विद्यार्थी हे M.Phil अभ्यासक्रम बंद झाल्यानंतर देखील PhDला प्रवेश घेऊ शकतात. त्यामुळे त्यांना शिक्षण क्षेत्रात किंवा संशोधन क्षेत्रात करिअर करता येऊ शकते. दुसरी गोष्ट, आता M.Phil आणि PhDमध्ये काय फरक आहे, तर हा फरक या ठिकाणी आपण जाणून घेऊया. मात्र हा फरक जाणून घेण्यापूर्वी ज्यांनी या ठिकाणी सेट परीक्षा दिली नसेल किंवा ज्यांना सेट परीक्षा द्यायची असेल अशांसाठी डबल अकॅडमीची 1 जानेवारीपासून सेट परीक्षेची बॅच या ठिकाणी सुरू होत आहे. या परीक्षेची बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही दिलेला नंबर आहे 8010457760, या नंबरवर संपर्क करून ही बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. तर मित्रांनो, ही बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये नंबर आहे 8010457760. या बॅचचे वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचे म्हणसाल तर या ठिकाणी दररोज लाईव्ह लेक्चर असणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिका पाहू शकता, टेस्ट सिरीज पाहू शकता. टेस्ट सिरीज तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहेत, ई बुक नोट्स तुम्हाला बॅचमध्ये मिळणार आहेत, रेकॉर्डेड लेक्चर या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि विशेषतः लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार सुद्धा लेक्चर पाहू शकता. विशेषतः एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, कितीही वेळा तुम्ही लेक्चर पाहू शकता. अशी सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत. तर आता आपण आपल्या बातमीकडे वळण्याच्या अगोदर आपली TET भरती, तुमच्या नातलगापैकी जवळच्यापैकी जर कोणी TETची तयारी करत असाल तर TET परीक्षा ही फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळे फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या या परीक्षेसाठी तुम्ही सुद्धा संपर्क करू शकता, ज्याच्यामध्ये सेम लाईव्ह बॅच असेल, रेकॉर्डेड लेक्चर आहेत, अनलिमिटेड व्ह्यू आहे. तसंच या ठिकाणी तुम्ही लॅपटॉपवर सुद्धा पाहू शकता, आयफोनवर सुद्धा सर्व कोर्सेस आपले पाहू शकता. तर याच्यामध्ये तुमची परिपूर्ण तयारी केली जाणार आहे. याच्यामध्ये सुद्धा पेपर 1 आणि पेपर 2ची तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. मोफत टेस्ट असेल, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व या ठिकाणी सुविधा ह्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. ती बॅचसुद्धा सुरू झालेली आहे. तर आता या ठिकाणी आपण पाहणार आहे M.Phil आणि PhDमध्ये काय फरक आहे. तर मास्टर ऑफ फिलॉसॉफी म्हणजे M.Phil हा प्रगत पदव्युत्तर अभ्यासक्रम या ठिकाणी गणला गेला होता. त्यातच विद्यार्थ्यांनी संशोधन करण्याला महत्त्व आहे. M.Phil केलेला विद्यार्थी PhD करण्यास योग्य असल्याचे मानले जात होते. M.Phil केलेला विद्यार्थी काय PhD करण्यास योग्य असल्याचे मानले जात होते. पदवी किंवा पदविका अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर M.Phil करता येते. कधी? ज्यावेळेस पदवी किंवा पदविका अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर आपल्याला M.Phil या ठिकाणी पूर्ण करता येते. आणि M.Philचा जो अभ्यासक्रम आहे तो 1 ते 2 वर्ष कालावधीमध्ये पूर्ण करण्यात येतो. M.Philचा जो अभ्यासक्रम आहे तो कधी पूर्ण करता येतो? 1 ते 2 वर्ष कालावधीमध्ये पूर्ण करता येत असे. तर PhDला मात्र 3 ते 5 वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधी लागतो. त्यामुळे M.Philसाठी सादर करायचा शोध निबंध PhDच्या शोध निबंधापेक्षा तुलनेने कमी असतो. M.Philसाठी जो शोध निबंध लागतो तो PhDच्या शोध निबंधापेक्षा कसा असतो? कमी असतो. आणि यामुळे काय झालेलं आहे की बरेच जण M.Philला या ठिकाणी काय जास्तीत जास्त मान्यता देत होते, म्हणून या ठिकाणी M.Phil आणि PhDमध्ये काय या ठिकाणी जास्त बंद करण्यात आलेली आहे. M.Phil आणि PhD या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. तर या ठिकाणी आता शिक्षण धोरणात काय म्हटलेलं आहे, तर उच्च शिक्षण देणाऱ्या संस्था किंवा विविध पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी लवचिक धोरण ठेवू शकतात. ज्यांची 2 वर्षाची पदवी अभ्यासक्रम पूर्ण केलेला असेल, ज्यांनी 2 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला असेल त्यांना 2 वर्ष कालावधीच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये दुसरे वर्ष हे पूर्णपणे संशोधनासाठी असायला हवे. तसंच ज्यांनी 4 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला असेल त्यांना 1 वर्षाचा पदव्युत्तर अभ्यासक्रम असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी काय सांगितलं आहे की ज्यांनी 4 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम केला असेल त्यांना 1 वर्ष अभ्यासक्रम या ठिकाणी संशोधनासाठी असणार. तसंच शक्य झाल्यास 5 वर्ष कालावधीचा पदवी किंवा पदविका अभ्यासक्रम सुरू करता येईल. PhD करायची असल्यास त्यासाठी विद्यार्थ्याने पदव्युत्तर अभ्यासक्रम किंवा संशोधनासहित 4 वर्षे पदवी अभ्यासक्रम पूर्ण करणं काय आवश्यक आहे. आणि असे झाल्यास M.Phil अभ्यासक्रम या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे, रद्द करावा लागणार आहे. म्हणून या नियमानुसार M.Phil अभ्यासक्रम काय केलेला आहे, रद्द करण्यात आलेला आहे. म्हणून या ठिकाणी UGCने सांगितलेलं आहे की आता M.Phil अभ्यासक्रम आपला बंद होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कुठलंही टेन्शन न घेता आता PhDकडे वळावं. सगळ्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सगळ्यांना सांगा की Teacher Factory हे चॅनल आता सर्व अपडेट देण्यासाठी काय तत्पर झालेलं आहे.